श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो दिगंबरा, तुची झालासी साचारा, आदिमायेच्या निजवरा निराकार रूप तू, तुझेची सत्य करुण चालती तिन्ही त्रिभुवन, तुची कृपावंत होऊन ग्रंथ रचना चालवी. जो अभिमान करता त्यासी शिक्षा तूच करता, अंतिनेसी यमपंथा हे करणे तुझे हाती. तू भक्तांची माऊली सदा कृपेची सावली, तुझे नाम घेता भले भली आपले स्वरूपी मिळविसी. तुझे गुणाचा पार वर्णन करिता शिनले थोर, मी काय तो पामर गुणवर्णू तुझे ते. आता एवढे कृपादान मज दिनासी देऊन, ग्रंथसिद्धी सजान नेई आपुले कृपेणे. अनाथमतिहीन वारंवार मागतो दान, तुम्ही साधू जान घेई पोटात सुरितैसी. बरे असो आता नारदता चाल तत्वता, दाखवा अनुसुया माता आम्हा दिनासी की. एवढा करी उपकार तुझ्या पुण्यास नाही पार, आम्ही आठवू वारंवार गुण तुझे नारदा. तेव्हा नारद देती उत्तर, बराच साधिता गहिवर, मज नाही कोणी सोडविनार, गुंतवावया पाहता तिघीही. तुमचे भ्रतारासारखे कोणी थोर नाही त्रिभुवनी, तेही पडले गुंतोणी इतरांचे काय चाले. मज कुटुंबाना पोर नाही मज घरदार, बराच होतो उपकार बोलण्याचा मजवरी. तुम्हास सांगितली शुद्धी म्हणून घालिता काय मधी, परासी गुंतवून कधी करू नये बायांनो. ती अनुसुया आहे कठीण, तुमचे पतीस देईल सोडून, मज म्हणेल पूर्ण तुवाच सांगून आणिले. अनुसुयाचा पती कठीण, सर्व देव कापती त्यास पाहून, तेथे माझा पाड कोण गुंतोनी पडायाचा. म्या तुम्हासी सांगितले आता तुम्हीच जावे भले, तेथोनी पती आपुले घेऊन यावे लवकरी. तुम्ही देवांच्या जाया तुमच्या पुढे काय अनुसुया, तुम्हास पाहता लवलाया पती सोडून देईल की. तुमचे नाव ऐकून ती भीत असेल मनातून, तुम्ही जाताच जाण काम होईल फते की. लक्ष्मीसारखी पतिव्रता त्रिभुवनी नाही तत्वता, ज्या भक्ताने आराधना करिता त्याच्याच घरात घुसती. लक्ष्मीचा भक्त जाण इसी लोभी सर्व जन, सदा भोगीतील लक्ष्मी मन धन लोभी भक्त सारे. लक्ष्मीच्या भक्तांची उपमा काय द्यावी त्याची, भिक्षुक कोणी देखवताची दवडून घालिती बाहेरी. शिंपभर न दिती अन्न धनलोभ्याचे मन कठीण, ऐसे रीतीचे भक्तजन या लक्ष्मीचे असती. एक पैशा करिता प्राण देती तत्वता, अथवा लोकांकडे असता त्याचा प्राण घेऊ पाहती. एक पार्वती पतिव्रता सुंदर, इच्या वचनावर सुटेल भ्रतार, हा खचितच विचार ऐसे वाटते मजसी. पार्वतीने कधी नाही मोडिले वचन, पती शब्द उल्लंघून कोठे नाही गेली की. ही सोडविल भ्रतार हा निश्चय वाटतो खरा, इशी नाही अपराध जरा हे खचित भासते.
पार्वती ही सुंदर, अपराध नाही तिळभर, पती सोडविल साचार ऐसे भासते मानसी. परंतु एक येते कल्पना, पतीचे शकून मोडून जाना, बापाच्या धावली यज्ञा खाण्याकरिता पार्वती. पतीने केले विनंती, तू जाऊ नको गे पार्वती, मुळाविन निश्चिती अपमान होईल म्हणून. तेथे आले ती पुष्कळ, आपणास नाही आले मुळ, म्हणून जाणे निष्फळ असे बोले शंकर. हात जोडोनी जाण, महादेव सांगे उभे कारण, हेची पतिव्रतेचे लक्षण पती वचन ऐकावे. बापाने करावे अमान्य, होमी उडी टाकिली जाण, त्याच्या यज्ञाचा नाश करून आपण घेतला जन्म जाण. ऐसी ही पतिव्रता पतिवचन मोडिती तत्वता, याच गोष्टीने आता पती सोडील क्षणार्धे. सावित्री एक पतिव्रता, ही आली माझे चित्ता, दोघीपेक्षा हिची वार्ता वरिष्ठ असे सर्वाहून. हिचा नेम खरा, ही अनिल भ्रतारा, पतिव्रतेचा पल्लव खरा हिच्या अंगी आहे की. पती येतो काम करून, रोज म्हणती चुरा चरण, ऐसा तिचा नित्यनेम कालत्रयी टळेना. पतीने करावा कारभार, सारे वेळ करकर, घरी येऊनी सत्वर चरण चुरावे सावित्रीने. पतीची करावी सेवा, तोची पतिव्रतेचा नेम खरा, पतीपासी सर्व भावा तीच जाना पतिव्रता. पतिव्रता ती कैसी, जी मानी पती सेवेसी, अहोरात्र चरणासी विसर नाही जियेचा. पतीचा हुकुम जाणत, अमान्य नाहीच जाण, सदा सर्व काळ मन पती चरणासी असे का. पतीने काढिता गुज, वरचेवरी झेली सहज, चातकापरी मेघराज वळे जैसा आकाशी. वत्साचिया माये जैसी, धेनू धावे घरासी, चरता मन वत्सापासी हे लक्षण सतीचे. पती सेवेसी अखंड, देवासी नाही जिसी चाड, सदा सर्वदा गोड पती सेवा वाटावी. असे जे सतीचे लक्षण, तिची भीती देव जाण, तिच्या वचनाप्रमाण जवळी राही सदापै. ऐसी जाण पतिव्रता, तिसी आता नमस्कार माझा, तीच केवळ माता जाण तत्वता ए वेळी. तुम्ही पतिव्रता तिघी जणी, पती सोडवतील तत्क्षणी, हा निश्चय वाटतो मणी जा लवकरी आताच. तुम्ही देवांच्या बायका, तुमच्या पुढे देवांचा अवांका, पतिव्रतेपणाचा ठसका खराच मजसी वाटतो. ऐसे नारदाचे उत्तर ऐकून धगधगिले तिघींचे मन, नारद लागू देईना ठिकाण कैसे करावे आता. तिघींनी केले एक चित्त, साष्टांग केला प्रणिपात, तारी दयाळा हो कृपावंत प्राणदाता ए वेळी. आता तूच तारी आम्हासी, कृपेचा सागर होसी, नौका होऊन पैल तिरासी पार करी नारदा. आम्ही मोठ्या कर्महीन, तुझसी आलो रे शरण, या कर्म नुस्तरापासून पार करी नारदा. आम्ही मोठ्या कर्महीन तुझसी आलो रे शरण, या कर्म दुस्तरापासून दूर करी रे नारदा. आता काय पाहतोस अंत, की करावा आपुला प्राणघात. ऐसे झाले अमुचे चित्त, जन्म घ्यावा दुसरा. निर्धार पाहून तिघींचा बोलता झाला पैसाचा, संगती येतो तुमच्या दाखवीन दुरोणी. अवश्य म्हणून तिघी जणी निघत्या झाल्या तत्क्षणी. नारदासी नमस्कार करुणी उठून उभ्या राहिल्या. नारदा तुझे बोल आम्हास लागती रसाळ, तू प्राणदाता ए वेळ झालास खरा अमुचा. नारदा आम्ही केले मूर्खपण, महासतीसी लाविले दूषण, त्याचे फळ जाण पावलो की आपोआप. अनुसुया केवळ मूर्ती गांजिले पाहे आम्ही किती, त्याचे फळ निश्चिती प्रत्यया आले तत्काळ. ऐसे बोलता बोलता आश्रमा आले तत्वता. नारद बोले निगुता तेची आश्रम दिसती. पहिला आश्रम दिसत उत्तम, अत्री ऋषी सुगम, धन्य अवतारी प्रेम दर्शनेची उद्धरती. आता तुम्ही जावे त्या स्थळी, आहे बहु ऋषी मंडळी, काकुलती यावे त्याजवळी पती तुमचे देतील. मी जातो आपले कारणा, मज उशीर झाला जाना, तुम्हासी दाखवून दिधल्या खुना भिवू नका मानसी. दचकले तिघींचे अंतर, नारदा अनिले एथवर, आता सोडू नये करी पार आम्हा तिघींसी. जैसे लाविले कासेसी, पैल तिसरी नी आम्हासी, आमचे मस्तक चरणासी तुझ्या नारदा. ऐसे दीनवचन दया आली नारदा कारण, चला चला म्हणून अभय दिधले तयांसी. आणिल्या दरवाजा समोर केला साष्टांग नमस्कार, हात जोडोनी समोर उभा राहिला नारद. मोठ्याने दिधली आरोळी, हर्षे पिटोनी टाळी, अनुसुया माते वेल्हाळी सुना अनिल्या तुजसी. तिघा मुलांसी तीन बायका अनिल्या निवडोन, ऐशा त्रिभुवनी जार तिन्ही मिळणार नाही जाणीजे. अनुसुया बोले उत्तर नारदासारखे बाहेर, कोण बोलत खर सहज बोले सती ते. पुसोनिया ऋषीसी म्हणे कोण बोलले मजसी, नारद येऊनी जलदिसी चरण धरिले सतीचे. केले अत्रीचे दर्शन उभा राहिला कर जोडोन, महान तपोधन वारंवार शरण चरणासी. तव पुसती झाली अनुसुया कोणाच्या रे भार्या, काय निमित्त ठाया अनिल्यासी सांग मज. ह्या असती चतुर का घेऊन आला एथवर, श्रम झाले त्यांसीही फार चरण चालो आपल्या. तव बोलता झाला नारद ऐक माते माझा शब्द, बोलण्या प्रतिबंध हाच आहे माझा की. माते आपुल्या मुलांसी बायका अनिल्या तिघांसी, आता लग्न करून निश्चयसी घ्यावेसे वाटते. आजवर होते एकटे म्हणून मज दुःख वाटे, शोध करून या नेटे सुना अनिल्या तुम्हा करिता. अनुसुया बोले वचन आमचे मुले अति लहान, थोर झाल्यावर जाण लग्न करू तयांचे. सहा महिन्यांची पोर त्यांचा काय करावा घोर, मोठी होता लेकुरे लग्ने नेमू तयांची. अजून तुटते नाही स्तन, तू म्हणतोस करा लग्न, जेव्हा येईल शहाणपण तेव्हाच लग्न करू की. नार म्हणे सतीसी, माते वेळ येणार नाही ऐसी, म्हणून सांगतो तुम्हासी गोष्टी माझी माना की. ऐसे नारद बोलता सतीसी, तीसी सद्गद झाल्या मानसी, काही बोल न सुचे तयासी उग्याच उभ्या ठाकल्या. नारद पाहे मुखाकडे, म्हणे पार्वतीसी का झाले वेडे, तुमचे मन कोणीकडे आहे ते कळेना. अजून धरा शुद्धी का वेडावली बुद्धी, मी सांगतो आधी ऐसी संधी येईना. अनुसया पाहता सुंदरी, भयभीत झाल्या अंतरी, जिची पतिव्रतीची थोरी पाहुनी झाल्या तटस्थ. काय बोलू अनसुयेसी हे सुचेना मानसी. नारद जाऊन वेगेसी हात धरी तिघांचे, म्हणे करागे नमस्कार, काय करिता विचार, मन करुणी स्थिर चरण धरा सतीचे. तेव्हा उमजल्या अंतरी सरसावणी समोरी, म्हणे नारदा कृपा करी कळला आम्हासी निर्धार. तिघींनी केला नमस्कार, उभ्या राहिला जोडोनी कर, धन्य पतिव्रता सुंदर शरण आलो तुझा आता. माते आता आम्हासी चुडे दोन द्यावे निश्चयसी, आम्ही तिघी जणी निश्चयसी वारंवार शरण की. तू जगत्रयाची जननी अगम्य लीला गे स्वामिनी, तुझे चरण अंगुष्ठी वरुणी ओवाळुनी जाऊन गे. माते होता तुझे दर्शन, पातके पळती मुळी हुन, दैन्य दरिद्राचा ठिकाण तिळभर उरेणा. तू विख्यात शिरोमणी केवळ रत्नाची खाणी, ऐसे बोलोनी वाणी पुन्हा दंडवत घालतीला. अनुसया बोले वचन, तुम्ही स्तुती करायचे कारण, याचे सांग गे निरूपण मग कळो येईल. तुम्ही करिता नमस्कार वारंवार जोडिता कर, मज समजेना विचार फोडून सांगा मजसी. तव बोलती तिघी जणी, आमचे पती तुमचे सदनी, तेवढे द्यावे आम्हा लागुनी हेच विनवी चरणासी. आम्ही मागतो चुडे दोन, याच करिता आलो तिघी जणी, एवढे करा कृपादान आम्हा अनाथा वरी की. तव बोले अनुसुया, मज तुम्ही मागता वाया, माझे पाशा द्यावया काही नाही जाणीजे. तुम्ही मागाल माझे शरीर, परंतु पूर्वीच दिदले साचार, अत्री ऋषीचे चरणावर माय बापे घातिले की. शरीर एवढे सोडून जे मागाल ते देईन, हेची माझे अभयवचन जाणार निर्धार पै माझा. तुम्ही मागाल हातपाय, तरी ते शरीराशीच लागून आहे, डोळे कान नाक पाय तरी ते वेगळे नोहेची. या शरीरापैकी जाण हे आहे निपुण, ते पूर्वीच देऊन टाकिले जाण निर्धारी. परके मागा मज जवळी, ते जेईन एक वेळी, काढा मनाची मळी कोपाची होळी करावी. मग बोलती तिघे जणी, अत्री दाखवा आम्हा लागुनी, आमचे मस्तक त्यांचे चरणी ठेवू असे वाटते. महान ऋषी थोर त्यांचे गुण वारंवार, आठविता ती थोर थोर त्याचे चरण दाखवा. अनुसया उठली देख, तिघींचे धरले हस्तक, नेले मंदिरात निशंक तव देखिले ऋषिवर्या. ऋषी पाहताची समोर केला साष्टांग नमस्कार, कर जोडोनी समोर उभ्या राहिल्या तिघीही. म्हणती ज्ञानसागरा संपन्न ऋषिवर्या गुण निधान, करा कृपेचे अवलोकन चुडेदान अमुचा. बारा सहस्र वर्षे पर्यंत पती राहिले तुमच्या येथ, आपण होनी कृपावंत एवढे द्यावे आम्हासी. आम्ही आलो अनाथ, भिक्षा द्यावी जी यथार्थ. तुम्ही समर्थ कृपावंत याचक आम्ही द्वारिकी. ऐसे ऐकता बोल ऋषीस इति प्रेमाचे डोल, म्हणती ब्रह्मा विष्णू शंकर हाल घरी आले माझे की. ही साक्षात पार्वती सावित्री आणि लक्ष्मी सती, तिन्ही मूर्तीच्या तिन्ही कीर्ती आल्या मज दिन घरी. मनात करोणी विचार मागागे देईन साचार, तुम्ही नका होऊ चिंतातुर अभय कर असे की. तव नारद येऊनी सत्वर केला साष्टांग नमस्कार, हात जोडोनी समोर उभा राहिला ऋषीपाशी. नारद बोले ऋषीपाशी, भ्रतार मागतो तुम्हा पाशी, यासी देऊन निश्चयसी हेची विनंती माझी की. तिघी आल्या ती सुना, काहो तुम्हा उमजेना, लग्न करुणी जाना, ठेवून घेऊ आपले घरी. आता अनुसुया जाण, हाताखाली नाही कोण, मग त्या मोठाल्या झाल्या असून का अमान्य करिता. चालत लक्ष्मी आली घरी, तिसी न घालावे बाहेरी, अशाने तुमची थोरी कैसी राहिली ऋषिवर्या. अत्रीने पाहिले नारदाकडे, नको घालू रे बोल साकडे, तिघांचे मन झाले वेडे दीनमनी आपुल्या. नारदापती वाचून स्त्रियांचे व्यर्थ जिन, स्त्रीसी पती केवळ प्राण ऐसे जाण नारदा. स्त्रीसी पतीचे दैवत, स्त्रीसी पतीच आप्त, स्त्रियेचे हित पतीच जाणन नारदा. हित गुज सर्व आणि नाही दुसरा भाव, पतीच तिचा सर्वस्व असे कारे नारदा. आता जाई जलदिसी पती देई त्यांसीही, माझी या शब्दासी उशीर नको लावू की. अवश्य म्हणून नारद मुनी वेगी उठला झडकोनी, चला तुमचे पतीचे स्थानी तुम्हा प्रती दाखवितो. अत्रीसी केला नमस्कार, अनुसुयास वंदिले साचार, तुम्ही तिघीही नमस्कार करा सत्व दोघांसी. लक्ष्मी आणि पार्वतीने सावित्री उठून जलदीने दंडवत घातला तिघेने अत्री ऋषीशी ते धवा. नारद बोले जलदी करा पहागे तुमचे भ्रतारा, आज पर्वकाळ आहे खरा बारा सहस्र वर्षांचा. अत्री बोले सकळासी आपण सगळेच पाळण्यापासी, जाऊ चला निश्चयसी कौतुक त्यांचे पहावया. अनसुया सकट सकळ आले पाळण्याजवळ, नारद बोले उतावेळ घ्यागे पती आपुले. हे तिघे पाहती मळमूत्रामध्ये लोळती, थोरपणाची रीती कोठे आहे दाखवा. बहु वाटले होते फार, मानित नव्हते तिळभर.
म्हणून प्रायश्चित्त साचार दिदले अनुसुया मातेने. बरे असो लक्ष्मी सती, पाहे तू आपुलापती शेषावर निजनार अहोरात्री, तो निजला पाळण्याप्रती अहोरात्र अत्री घरी. हा सर्वांस ठकविणारा याने धरिला पाळण्यात थारा, ऐसा भक्तांचा जोर काही चाले ना त्यापुढे. भक्तिमार्ग करुण काही न चाले देवपण, ऐसे भक्तांचे महात्म्य देवा परिस आगळे. पाहे पाहे गे लक्ष्मी सती, उचल तू आपला पती, घरी घेऊन निश्चिती जाये आताची आपुल्या. बरा झाला लहान यासी नको वस्त्री प्रावरण, फार नको अन्न बरेच झाले तुझसी. नित्य स्वयंपाकाची आटाअटी लागत होती तुझे पाठी, आता होणार नाही संकटी दुधा वेगळे नको की. सावित्री म्हणे बाई पाहे ब्रह्मदेवाची सोयी, चार मुख ठेवून पाही एक मुख कैसा झाला. देव कपटीच सर्वजन करीती भक्तांचे छळन, यांचे मनी जाण लाज नाही तिळभर. भक्त आपले बालक खरोखर त्याचा करावा परिहार, हे स्वप्नातही निरंतर येऊ नये जाणपा. सावित्री म्हणे नारदमुनी कैसी ब्रह्मदेवाची करणी, सृष्टी व्यापार सोडून लागे कुटुंबाचे मागे. सावित्रीने सांगितले म्हणून पाशात पडले, याकरिता कुटुंबाचे बोलणे वर्तू नये सर्वथा. नारद पार्वतीसी बोलला, हा तुझा भ्रतार ओळखला, कैसा मिष घेऊन पडला, काही कळेना मज लागी. याचे अंगीचे तमोगुण चालत नाही हे जाणीजे, भक्ताने तमोगुण गिळून घेतले जाण, रजोगुणाचा ठिकाण माहित नाही जयासी. सार धरला सत्वगुण त्यावरच्या दृष्टी ठेवून, भगवंत भक्तीला लावणी मन सदा वर्तती निष्काम. रजोगुण तमोगुण भक्त देतो सोडून, एक सत्वासी कारण ठेविता ती आदरे. बरे असो तिघी जणींशी नारद बोले तयासी, घ्या आपुला भ्रतार कडेसी चला जाऊ मंदिरी. तिघींचे एक रूप दिसताती साक्षेप, जैसा का दीप उजेड सारिखा सर्वांसी, तसेच हे तिघे जण एकच रूप असती जाण, काही एक भिन्नमान नसे तिघामध्ये पै. कोणाचा घ्यावा कोणी हा समज न पडे मनी, तटस्थ पाहता नेत्रांनी मौन उभ्या राहिल्या. नारद अत्री अनुसुया या वाचून कोणासिया, रूप समजेना पाहिलिया इतरासी काय कळे. पार्वती लक्ष्मी सती सावित्रीची काय गती, तिघीने दंडवत निश्चिती अत्री पुढे घातले हो. पूर्वी होते भ्रतार तैसेच करुणी थोर, पाळण्यात लागेना पार तुमचे मायेचा आम्हासी. देवाचे पाये परिस साधूची माया विशेष, म्हणून समजेना आम्हास आगम्य लीला साधूची. साधू संगती लागला त्यासी मोक्ष प्राप्त झाला, काही उशीर नको त्याला तात्काळ करीती एकरूप.
साधूची महिमा जाण विशेष असे सर्वांहून, म्हणून साधू पुढे जाण देवाचेही न चाले. आता मागणे गुरुराया पूर्वी होते तैसे करुणिया, स्वाधीन करावे गुरुवर्या भाग्यपारी नाही आमुच्या. अत्री ऋषी केवळ समुद्र शांतीचा विशाळ, की ज्ञानाचा कल्लोळ कामक्रोध जिंकिला जेने. तोडोनी मायेचा फारस निरंजनी वस्ती केली विशेष, म्हणून ज्या अत्री ऋषीस देवही भीती तयासी. अत्री ऋषी म्हणे अनुसयेसी तीर्थ घ्यावे वेगेसी, अंगावरी शिंपावे निश्चयसी तया तिघा जणांच्या. तेव्हा अनुसुया सुंदरी उठली तेव्हा झडकरी, हातात घेतली झारी सचल जल भरोनिया. स्नान करुणी झडकरी तीर्थ घेतले आपले करी, पाळणा होता ज्या ओसरी तेथे उभी राहिली. नेत्र कटाक्ष करुण सकळ पाहती निरखुन, तीर्थ शिंपिता जाण पूर्ववत झाले तैसेची. एकच झाला जय जयकार सुरवर वर्षती पुष्पभार, आनंद न समाये अंबरी त्यास तिघांसी पाहता. पाहता आपापला भ्रतार घालिती साष्टांग नमस्कार, अत्री अनसुयेच्या चरणावर मस्तक ठेविती घडोघडी. बारा सहस्र वर्षांची भेट झाली एकमेकांची, काय सांगावी त्या हर्षाची उपमा द्यावया दिसेना. या अत्री अनसुयावरू काय टाकावे ओवाळून, ऐसा पदार्थ जाण काही आम्हा दिसेना. ऐसे भक्तांचा महिमा थोर देवास लागेना पार, तेथे अवतारांचा विचार कायसा जाणावा. पुढे कथा गोड गहन चित्त एकाग्र करुण, श्रवण करा आदरे करुण भक्तजन चतुर हो. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण अवघेची दोष जाण जळती मुळापासून श्रवण करिता चतुर्थोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्यायः समाप्त.